नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अवकाळी पावसावर आज व्हिडिओ बघू. तत्पूर्वी माझ्या जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये अवकाळी पाऊस येण्याची दाट शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे, ज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, अशा ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कांदा या उत्पादनावर आता काढणी भरपूर चालू आहे. तर अशा शेतकऱ्याने या जे हवामानचा जो अंदाज आहे, ज्यामध्ये त्यांनी तारखा दिल्या 7, 8, 9, 10 आणि 11, 12 अशा या तारखेमध्ये आपापले कांदे त्यांनी झाकून ठेवावे, कारण या अवकाळी पावसाळ्यामुळे पाण्यामुळे आपलं पिकाचं नुकसान होणार नाही, याच्याकडं आपण जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. ज्यामध्ये पुणे असेल, नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर अशा बऱ्याच ठिकाणी कांदे उत्पादन शेतकरी आहेत. तसेच मराठवाड्यामध्ये गहू, ज्वारी आणि हळद काढणी असे या पिकाचे चालू आहे काम. अशा तारखेमध्ये आपण याकडे लक्ष देता पूर्ण झाकून ठेवावे व या अलर्टकडे आपण लक्ष द्यावं. तसेच विदर्भामध्ये काही ठिकाणी वीज मेघासह तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, ज्यामध्ये नागपूर, वर्धा आणि गडचिरोली या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी येताल असा हवामानाचा अंदाज आहे. या अवकाळी पावसाळ्या पाण्यामुळे भरपूर आपलं नुकसान होईल, याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. शनिवारी, रविवारी अनेक भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, सोलापूर सह मराठवाडा, संभाजीनगर, धाराशिव काही भागामध्ये वीज आणि मेघगर्जनेसह येलो अलर्ट पावसाचा अंदाज दिला आहे. 30 ते 40 प्रति घंटा वारे वाहण्याच्या दिशेने येत आहेत. अशा या अलर्टकडे आपण हवामान खात्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि यानुसार आपले कामं केले पाहिजे. अशा प्रकारे आपण असा अंदाज लक्षात ठेवून आपले कामं करावे. धन्यवाद.